नम्रतेची विनंती असेल की त्यांनी या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे.
सावले सुंदर रूप मनोहर, धन्य धन्य वालशिंद गाव, तव नामाचे रे गजर, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
हे सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
विठ्ठलाचे नामादी सकळ मंगल निधी श्री विठ्ठलाचे नामादी विठ्ठलाचे नामादी श्री विठ्ठलाचे नामादी.
चंद्र भाग चांदनाथ मारी आ माझी माय चंद्रभागा आज चांदनाथ
माझी माय चंद्रभागा आज चांदण्यात नाही. माझी माय चंद्रभागा आज चांदण्यात नाही.
तुका चोखा नामा आजी आली जनाई मुकाई, तुका चोखा नामा आजी आली जनाई मुकाई.
तुका चोका नामा आली आजी मुक्ताई, नामा आली मुक्ताई.
निळा धानाचा दे धान, निळा धानाचा दे.
राधा कृष्ण राधा गोगे खेळती मुरा. राधा कृष्ण राधा गोगे.
हॅलो. चला, सगळ्यांनी पटापट रिंगण करा, रिंगण करा पटापट. Hello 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 hello. हा, ठीक आहे. कोणी साईडला उभं राहू नका, सगळ्यांनी रिंगणात साम-
राधा राधा कृष्ण दोघे खेळती फुगा.
हा, हॅलो जरा, हॅलो. हे राधा राधा कृष्ण राधा दोघे खेळती फुगारी. हा, इकडून या सगळ्यांनी.
राधा कृष्ण राधा दोघे खेळत.
राधा राधा कृष्ण राधा दोघे खेळती फुगारी.
राधा राधा कृष्ण राधा दोघे खेळती फुगा.
हे खेळती फुगारी ना दोघे खेळती. राधा कृष्ण राधा दोघे हा, हा, हा. ज्ञानोबा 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 ज्ञान माऊली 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 माऊली. हे राधा राधा कृष्ण राधा दोघे खेळती फुगारी. हा, इकडून या सगळ्यांनी.
राधा कृष्ण राधा दोघे खेळत.
राधा राधा कृष्ण राधा दोघे खेळती फुगारी.
राधा राधा कृष्ण
खेळती फुगारी न दोघे खेळती फुगारी.
उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो.
नाथ नाली
जनी म्हणे नवल घडले, आ जनी म्हणे नवल घडले.
जनी मन नवल घडाले, जनी मन नवल घडाले.
उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाई माऊलीचा हो.
खूप छान सादरीकरण. Thank you girls.
Dnyanoba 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 Mauli Tukaram.
खूप छान सादरीकरण. Thank you girls.
आता बाबा आता पाहुणे तुम्ही बनवले का? निलेश भाई कुठे गेला? आता पाहुणे तुम्ही नाही, नाही.
ही तुम्हीच बोलवल्या. व्हिडिओ काढले कुठं?
अरे.
ही पाहुणे तुम्ही बोलवल्या.
प्रत्येकाला हा भाग्य सोहळा पाहता येत नाही, पण आज खरोखर आपण या ठिकाणी आपण उपस्थित आहात. खूप सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी new Shubham English medium school यांच्या माध्यमातून या चिमुकल्याच्या परफॉर्मन्समधून आपण बघितलं. तसंच या ठिकाणी त्यांच्या मागे जे खंबीरपणे जे उभे असलेले शिक्षक, त्यांची सुद्धा मेहनत आपल्याला या ठिकाणी दिसून आली. त्यांच्यासाठी सर्वांनी जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. म्हणतात फुलाने फुल.
देवालय वर्ग माझा देवालय, माझा विद्यार्थी बाळगोपाळ, माझा विद्यार्थी बाळगोपाळ, माझी शाळा ही तीर्थनगरी, माझी शाळा ही तीर्थनगरी, माझी शाळा ही तीर्थनगरी, मूर्ती दयाची असे शिष्यगण.
अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली, विवरे तिरी निज सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली. युगे युगे विठेवरी शोभे करकटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा महाराजा गजर झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
बोला पंढरीनाथ महाराज की जय. श्रीराम.